हॅलो एव्हरीवन, लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची, केव्हा, जेव्हा छेद समान असतो तेव्हा. आता आपण काय करणार आहे की या व्हिडिओमध्ये बघणार आहे की छेद समान नसताना कशा प्रकारे त्यांची बेरीज आणि वजाबाकी होऊ शकते. ठीक आहे, आता या व्हिडिओमध्ये तर आपण बेरीज वजाबाकी बघितली, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहे की त्यांचा गुणाकार आणि भागाकार कसा करायचा आहे ते बघणार आहे. म्हणजे ही सिरीज कशी चालणार आहे बघा, बेसिकपासून तर ॲडव्हान्सपर्यंत. ठीक आहे, तुम्हाला काय करायचं आहे, फक्त जे व्हिडिओ आहेत ते प्रॉपरली बघायचे आहेत आणि ते एक्झाम्पल मी जे सांगत आहे ते तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या, त्याच्यावरती प्रॅक्टिस करा आणि त्याच्यानंतरच तुम्ही काय करू शकता की वेगवेगळ्या मेथडने एक्झाम्पल सॉल्व करू शकता. ठीक आहे, आता बघा पुस्तकामध्ये खूप साऱ्या मेथड असतात पण त्या आपल्याला समजत नाही, मग आपण त्या यूज करणार का पेपरमध्ये? नाही. मग इथे मी ज्या मेथड सांगत आहे त्या तुम्ही अप्लाय करून बघा, जर तुम्हाला समजत असतील तर त्याच प्रकारचे एक्झाम्पल घ्या, त्याच्यानंतर त्याला सॉल्व करण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्यापासून जर ते सॉल्व होत नसेल तर परत परत व्हिडिओ बघा आणि एक्झाम्पल सॉल्व करा. ठीक आहे, प्रॅक्टिस खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आता येऊया आपल्या टॉपिकवर. ठीक आहे, बघा अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी, पण केव्हा, जेव्हा छेद समान नसेल, छेद समान नसताना. ठीक आहे, आता काय करायचं आहे आपल्याला, छेद जेव्हा समान नसतो तेव्हा. आता बघा हे खूप बेसिक आहे बेरीज आणि वजाबाकी, पण पेपरमध्ये तुम्हाला कसं प्रश्न विचारतात मी सांगते. fraction मध्ये म्हणजे अपूर्णांकामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न येतात बघा. ठीक आहे, आता अशा प्रकारे तुम्हाला अपूर्णांक देतील आणि तुम्हाला विचारतील की याच्यामध्ये सर्वात लहानात लहान अपूर्णांक कोणता आहे, सर्वात मोठ्यात मोठा अपूर्णांक कोणता आहे. त्याच्यानंतर तुम्हाला असं विचारू शकतात की तिसऱ्या नंबरचा अपूर्णांक सर्वात मोठा कोणता आहे, अशा प्रकारचे प्रश्न येतात. मग त्याच्यासाठी तुम्हाला हे बेसिक माहिती असणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्हाला हे माहिती नसेल तोपर्यंत तुम्हाला हे माहिती पडणार नाही. तुम्हाला कधी कधी असं सांगू शकतात की 1/3 आहे आणि 4/7 आहे, तर याच्यामध्ये असं काय मिळवायला पाहिजे की 1/2 येणार. ठीक आहे, मग अशा प्रकारचे प्रश्न केव्हा सॉल्व्ह होतील तुमच्याने, जेव्हा तुम्हाला हे माहिती असेल तेव्हा. ठीक आहे, मग आता काय करायचं आहे आपल्याला, अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी करायची आहे छेद समान नसताना. आता इथे छेद समान दिसतोय का? नाही. बघा फर्स्ट एक्झाम्पलमध्ये 1/2 आहे आणि 3/4 आहे. इथे छेद समान आहे का? इथे 2 आहे, इथे 4 आहे. मग अशा वेळेस काय करायचं? क्रॉस मल्टिप्लिकेशन म्हणजे तिरकस गुणाकार करायचा, याचा याच्यासोबत, याचा याच्यासोबत आणि ह्या दोघांचा गुणाकार. म्हणजे हा जो पहिला नंबर आहे पहिल्या संख्येचा दुसऱ्या संख्येच्या खालच्या म्हणजे छेदाशी गुणाकार करा आणि पहिल्याच नंबरच्या छेदाचा दुसऱ्या नंबरच्या अंशाशी गुणाकार करा आणि खालच्या दोघांचा गुणाकार. कसं येणार बघा, 4 1 4 मध्ये काय आहे अधिक म्हणून अधिक लिहिलं, बे का बे, बेत्रिक 6 आणि खाली काय येणार 4 1 4, 4 2 8, 8 सॉरी 6 आणि 4 किती होतात 10/8. ठीक आहे, समजलं इथपर्यंत. नेक्स्ट बघा, नेक्स्ट क्वेश्चनमध्ये काय करायचं आहे, 7 5 35 डायरेक्टली करा. 7 5 35 मध्ये काय आहे बेरीज 4 1 4, खाली या दोघांचा गुणाकार काय येणार 4 1 4, 4 5 20, म्हणजे हे काय येणार 39 भागेला 20. समजलं? नेक्स्ट एक्झाम्पल बघा काय करायचं आहे, यांचा गुणाकार 7 1 7, 7 3 21 अधिक काय येणार 6 6 36 आणि खाली या दोघांचा गुणाकार करा 6 3 18, मग हे काय येणार 6 आणि 1 7 आणि 2 आणि 3 5, खाली काय येणार 18. ठीक आहे, अगेन 5 5 25 आणि मध्ये काय आहे अधिकचं साईन म्हणून अधिक 8 1 8, 8 2 16, खाली काय येणार बघा 8 5 40. मग याचा गुणाकार करा, काय सॉरी याची बेरीज करा, हे काय येणार 11, हातचा आला 1, 41 भागेला 40. आता लास्ट एक्झाम्पलमध्ये काय येणार बघा, यांचा गुणाकार 11 गुणिला 3 33 अधिक 9 भागेला 9 3 27. ठीक आहे, मग हे काय येणार 42 भागेला 27. समजला? आता बघा ही तर झाली तुमची बेरीज. आता तुम्हाला काय करायचं आहे वजाबाकी. मग मी काय करते याच एक्झाम्पलची तुम्हाला वजाबाकी करून दाखवते आणि प्रॅक्टिस क्वेश्चन तुम्ही प्रॅक्टिस करू शकता घरी याच्यावरती. ठीक आहे, मी काय करणार याच एक्झाम्पलला वजाबाकीसाठी ट्राय करून बघते. ठीक आहे, आता बघा हे काय येणार, मी इथलं प्लसचं साईन कॅन्सल करते आणि इथे वजाचं साईन टाकते, वजा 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 वजा. ठीक आहे, काय येणार बघा, सर्वात स्टार्टिंगला तुम्हाला काय करायचं आहे, यांची वजाबाकी सेम छेद समान आहे का नाही, मग काय करायचं, तिरकस गुणाकार, 4 1 4 वजा 3 1 3, 3 दुनी 6, इथे 6 आहे. ठीक आहे, खाली काय येणार, 4 1 4, 4 दुनी 8. मग बघा इथे प्लस आहे, इथे मायनस आहे, 6तून 4 गेले किती राहिले 2. लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलं कसं सॉल्व्ह करायचं आहे, 6तून 4 गेले 2 राहिले. आता मोठ्या संख्येचं साईन, मोठी संख्या कोणची आहे 6, 6ला कोणचं चिन्ह आहे वजाचं, म्हणजे काय येणार वजा 2, खाली येणार 8. ठीक आहे, नेक्स्ट बघा, नेक्स्ट काय करायचं, 7 5 35 वजा 4 1 4, 4 4 1 4 आणि खाली काय येणार 5 4 20. ठीक आहे, मग यांची वजाबाकी करा, हे काय येणार 31 भागेला 20. समजलं. नेक्स्ट बघा, 7 3 21 वजा 36 भागेला सायंत्रिक, हे काय आलं 18. मग आता बघा 21 मधून 36 जात नाही, म्हणजे हे काय येणार बघा, 36 मधून 21 गेले म्हणजे किती राहिले 15. मोठ्या संख्येचं साईन द्या, मोठी संख्या कोणची आहे 36, मग त्याचं साईन किती आहे वजा, वजा 15 भागेला 18. नेक्स्ट बघा, नेक्स्ट काय येणार 5 5 25 वजा 8 1 8, 8 दुनी 16 आणि भागेला काय येणार 8 5 40. ठीक आहे, म्हणजे हे काय येणार 9 छेद 40. आणि लास्ट एक्झाम्पल कसं करणार, 11 गुणिला 3 33 वजा 9 गुणिला 1 म्हणजे 9 भागेला काय येणार 9 त्रिक 27. ठीक आहे, हे काय येणार बघा 14 भागेला 27, सॉरी 24 भागेला 27. ठीक आहे, समजलं. आपण काय केलं, अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी कशी केली की जेव्हा छेद समान होता आणि छेद समान नसताना. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहे, अपूर्णांकांचा गुणाकार आणि भागाकार. त्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय बघू की अपूर्णांकांची तुलना कशी करायची. म्हणजे मी इथं सांगितलं होतं ना की सर्वात मोठ्यात मोठा अपूर्णांक कसा शोधायचा, त्याच्यानंतर लहानात लहान अपूर्णांक कसा शोधायचा, तर त्याच्यावरती आपण खूप सारे एक्झाम्पल करणार आहे. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे आणि प्रॅक्टिस करायची आहे.